नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा क्रमांक दोन अंतर्गत मौजे दौलावडगाव येथे सोमवार दिनांक तेवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी ग्रामस्तरीय सूक्ष्म नियोजन आणि प्रभात फेरी जनजागृती कार्यक्रम तसेच योजनेविषयी माहितीपर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कृषीरत्न बाबासाहेब पिसोरे हे उपस्थित होते. तसेच या योजनेचे उद्घाटनही त्यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती श्री सुभाष साळवे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी बीड, श्री बाळासाहेब नितनवरे, कृषी उपसंचालक बीड, श्री उद्धव गर्जे, उपविभागीय कृषी अधिकारी बीड, श्री गोरख तरटे, तालुका कृषी अधिकारी आष्टी, श्री प्रमोद खुटाळे, मंडळ कृषी अधिकारी धानोरा, श्री संतोष शिंगारे, तालुका समन्वयक पाणी फाउंडेशन हे उपस्थित होते. तसेच सर्व अधिकारी आणि कर्मचारी वृंद, तालुका कृषी अधिकारी आष्टी कार्यालय आणि सर्व ग्रामस्थ आणि प्रगतशील शेतकरी आणि भजनी मंडळ दौलावडगाव यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. यात उमेद महिला बचत गट Daulawadgaon, I C I C I foundation, Pratham education foundation, Pani foundation, water foundation, Aakar foundation, Maharashtra Gramin bank, Saraswati Vidyalaya Daulawadgaon, ideal English school Daulawadgaon, केंद्रीय जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दौलावडगाव, त्रिदल संघटना दौलावडगाव यांचा प्रमुख सहभाग होता. या प्रसंगी जिल्हा कृषी अधीक्षक सुनील साळवे यांनी शेतकऱ्यांना सविस्तर मार्गदर्शन केलं आणि या योजनेचा लाभ सर्व शेतकऱ्यांनी घ्यावा आणि ही लोकचळवळ व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी कृषीरत्न बाळासाहेब पिसोरे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं आणि वृक्ष संवर्धनाचं महत्त्व विशद केलं. तसेच नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प विषयक माहिती दिली. Tejwarta news network, Daulawadgaon, Ashti.
नमस्कार, मी सुभाष साळवे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी. आज दौलावडगाव, तालुका आष्टी या ठिकाणी नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या माध्यमातून शिवार फेरी आयोजित करण्यात आली होती. या शिवार फेरीच्या माध्यमातून गावातील सर्व शेतकरी ग्रामस्थांना मृद व जलसंधारणाचं महत्त्व आणि गावाची जी शेती आहे, शेती समृद्ध करण्यासाठी त्यांचा सहभाग कसा घेता येईल त्यासाठी आपण या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. त्यामध्ये पी आर ए टेक्निक म्हणजे लोकसहभागिता तत्वावरचा जो प्रकल्प आहे हा असा हा प्रकल्प आहे आणि तो प्रकल्प राबवण्यासाठी कृषी विभाग, वेगवेगळ्या सामाजिक संस्था, ग्रामपंचायत पदाधिकारी आणि ग्रामस्थांच्या माध्यमातून हा प्रकल्प आपण राबवणार आहोत.
नमस्कार, मी बाबासाहेब पिसोरे, दौलावडगाव. आज आमच्या गावामध्ये नानाजी देशमुख पोखराच्या संदर्भामध्ये जो काही शिवार फेरी आणि कार्यक्रम झाला त्याबद्दल गाव आणि आम्ही खूप काही समाधानी आहोत. कारण साळवे साहेब स्वतः जिल्हा कृषी अधीक्षक कृषी विभाग ते स्वतः जातीने हजर राहिले, पूर्ण दिवस थांबले आणि या पोखऱ्यामधल्या ज्या काही योजना आहेत, वैयक्तिक लाभाच्या असोत किंवा सार्वजनिक लाभाच्या असोत, त्यांनी अतिशय बारकाईने शेतकऱ्यापर्यंत तो संदेश दिला आणि हे सगळं कार्यक्रम ऐकल्यामुळं गाव बी समाधानी झालं आणि एक उत्स्फूर्त असा लोकांचा प्रतिसाद मिळाला की भविष्यामध्ये आपण आता या पोखऱ्याच्या माध्यमातून गावाचा विकास करू, स्वतःचा विकास करू, अशा प्रकारची लोकांनी साथ दिली.
धन्यवाद. आज नानाजी देशमुख पोखरा टप्पा दोन मध्ये आज गावामध्ये कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाला जिल्ह्याचे कृषी अधीक्षक आणि आमच्या गावचे कृषीभूषण बाबासाहेब नानासाहेब पिसोरे हे आवर्जून उपस्थित राहिले व त्यांनी लोकांना एक असं आव्हान केलं की गावाने या पोखराचा कसा फायदा घ्यायचा, हे एक कामधेनू आहे आणि या कामधेनूच्या माध्यमातून तुम्हाला जी योजना लागेल, जे काही लागेल त्याची तुम्ही मागणी करा, आम्ही तुम्हाला द्यायला बसलेलो आहोत. आणि या पद्धतीने मी पण एक गावाला एक सांगू इच्छितो की गावाने यामध्ये लोकसहभागामधून आपण काही कामं करणार आहोत, त्यामध्ये सर्वांनी सहभाग घ्यायचा आणि पोखराचा पुरेपूर असा फायदा घेऊन गावाचा विकास करायचा. धन्यवाद.
आता बी आदरणीय बाळासाहेब यांनी या कार्यक्रमाला संजीवनी कामधेनू असं म्हटलं. कामधेनू म्हणजे काय, तर ज्या वेळेला देवाचं आणि राक्षसाचं भांडण झालं आणि त्यांनी समुद्र मंथन करायचं ठरवलं, समुद्र मंथन झालं, त्या समुद्र मंथनामधून एक नंबरला निघलं विष आणि दुसऱ्या नंबरला निघले कामधेनू. कामधेनू म्हणजे काय, ज्याला जे मागावं त्याला ते मिळतं. अशा प्रकारची ही कामधेनू संस्था आहे, हे पोखरा आहे. आणि याच्यामध्ये साळवे साहेबांनी सांगण्याचा प्रयत्न केला की जनरली सार्वजनिक कामासाठी माणसं थोडी मागे पुढे बघतात, पण वैयक्तिक लाभ हा जर मिळाला तर माणसं धीरे धीरे पुढे येतात. तेव्हा या योजनेमध्ये वैयक्तिक लाभाच्या बी काही अशा काही नियोजन आहेत की ज्याला शंभर टक्के अनुदान आहे. प्रत्येक अनुदानाबद्दल किंवा प्रत्येक योजनेबद्दल त्यांना सांगणं शक्य झालं नाही, परंतु या पोखरामध्ये अनेक अशा योजना आहेत की ज्या शेतकऱ्याला शंभर टक्के अनुदान देणाऱ्या आहेत. मी या प्रसंगी दौलावडगावच्या ग्रामस्थांना, माझ्या माता भगिनींना नम्र विनंती करेन की तुम्हाला वैयक्तिक लाभासाठी तर आम्ही प्रयत्न करूच करू, पण माझी एक नम्र विनंती अशी आहे की गेली तीन वर्षापासून थोडं दौलावडगावमध्ये काम करायचं, सार्वजनिक काम करायचं, झाडे लावा झाडे जगवा आणि त्याच्याबरोबर एक धार्मिक कार्यक्रम, अशा प्रकारचे एक आगळं वेगळं स्वरूप आम्ही दौलावडगावमध्ये आणलं, ते तुम्ही पाहत असाल.
जर आपण आमचे Tejwarta हे चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर आताच Tejwarta न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा आणि अशाच ताज्या घडामोडींचे अपडेट्स मिळवत राहा. पाहत राहा फक्त Tejwarta news network.